ठाणे महापालिका स्टेम प्राधिकरण करून होणारा पाणी पुरवठा अत्यावश्यक दुरुस्ती कामांमुळे बुधवारी अठरा जून रोजी सकाळी नऊ ते गुरुवारी एकोणीस जून रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत बंद राहणार आहे. त्या काळात ठाण्याच्या काही भागात बारा तास पाणी पुरवठा बंद राहणार आहे. या काळात ठाणे महापालिकेच्या स्वतःच्या पाणी पुरवठा योजनेचे नियोजन करून टप्प्याटप्प्याने ठाणे शहरात एक वेळ पाणी पुरवठा सुरू ठेवण्याचे नियोजन करण्यात आले आहे. त्यानुसार Ghodbunder road, Patlipada, Pawarnagar, Kothari compound, Azadnagar, Dongripada, Waghbel, Anandnagar, Kasarvadavali, Ovala इत्यादी ठिकाणचा पाणीपुरवठा बुधवारी अठरा जून रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत बंद राहील. तसेच Samtanagar, Ritu park, Siddheshwar, Eternity, Johnson jail, Saket, Utalsar, Retibandar, कळव्याच्या व मुंब्र्याचा काही भाग बुधवारी अठरा जून रोजी रात्री नऊ ते गुरुवारी एकोणीस जून रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत पाणी पुरवठा बंद राहील. अशा रीत्याने टप्प्याटप्प्याने एक वेळ पाणी पुरवठा सुरू ठेवण्याचे नियोजन करण्यात आले आहे. दरम्यान पाणी पुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील एक ते दोन दिवस कमी दाबाने पाणी पुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा तसेच पाण्याचा अपव्यय टाळावा असे आवाहन ठाणे महापालिकेने केले आहे.